महिला सरपंचाच्या नावाखाली त्यांचे पतीच ग्रामपंचायतीचा कारभार हाकत असल्याची राज्यासह देशभरात चर्चा होताना दिसतीये. पण आता या सरपंच पती प्रथेविरोधात केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलली आहेत. या काळजीवाहू कारभाऱ्यांना केंद्र सरकार मोठा दणका देणार आहे. ग्रामीण भारतात रुजलेल्या सरपंच पती या वाईट प्रथेला आता केंद्र सरकारनं थेट आव्हान दिलंय. महिला सरपंचाच्या नावावर निवडणूक जिंकून प्रत्यक्ष कारभार मात्र पती किंवा पुरुष नातेवाईकांकडून चालवला जाण्याच्या या प्रथेविरोधात कठोर पावलं उचलली जाणार आहेत. पुण्यात आयोजित महिला स्नेही ग्रामपंचायत या राष्ट्रीय कार्यशाळेत पंचायती राज मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव सुशीलकुमार लोहाणी यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. ते म्हणाले की महिला लोकप्रतिनिधींना केवळ कागदोपत्री किंवा सह्यांपुरतं मर्यादित ठेवता येणार नाही. त्यांना स्वतंत्रपणे सुरक्षित आणि सन्मानजनक वातावरणात निर्णय घेता यावेत. ग्रामपंचायतीचा प्रत्यक्ष कारभार हाकता यावा यासाठी सरपंच पती ही प्रथा पूर्णपणे बंद करणं गरजेचं आहे. या उद्देशासाठी केंद्र सरकार लवकरच देशव्यापी विशेष मोहीम राबवणार असून या प्रथेत सहभागी असलेल्यांवर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती लोहाणी यांनी दिली आहे. तसेच महिला सरपंचांना त्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी आवश्यक कौशल्य, आत्मविश्वास आणि सुरक्षितता उपलब्ध करून देण्यावर भर राहील, असंही ते म्हणाले. महिलांसाठी पंचायती राजमध्ये तेहतीस ते पन्नास टक्के जागा राखीव असल्या तरी अनेक ठिकाणी निवडून आलेल्या महिला सरपंचाच्या निर्णयावर त्यांचे पती किंवा पुरुष नातेवाईकांचं नियंत्रण असतं. त्यामुळे महिलांचं सक्षमीकरण खरं उद्दिष्ट अपूर्ण राहतं आणि ग्रामीण स्तरावर बदल घडत नाही. पण आता केंद्र सरकारच्या या नव्या पावलामुळे ग्रामीण भागातील महिलांच्या खऱ्या नेतृत्वाला चालना मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. ही मोहीम यशस्वी झाल्यास महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो.